कारभारी कारभारी कुठं गटरात पडला का काय बघा. मोडत्याला पेण्याशिवाय काय कळतच नाही. हो हो हो, नाही का पडला खाली? पोरांना खाली बसायच खाली का?
ए!
हा ओरड ओरड, जीव चालला जातो का तुझा तिकडे?
का बाबा तिकडे?
बरं ये.
नवा नवा तुला बोंबलाय काय झाले?
बोंबलाय काय झालं? कुठं ओलातलाय सकाळपासून?
ए, आवाज खाली.
हा आवाज खाली.
लय शानपणा करू नको. हे बघ, नवरा नवरा खेळातला भोवरा नाही.
हा वावरा नाही. ये इकडे वर, तुला कसं जाळी लावून फिरवते बघ इकडे, करा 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 ये.
माझा नाद करू, नाद केला की बाद करील.
हो तर नाद करू नको. अहो मुर्दा माराच्या भ्यानं तिकडे थांबतोय, त्याला माहिती वर आले की रट्ट बसत्यात म्हणून.
ना, अख्ख्या गावात माझा कोण नाद करत. तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, आज्याची सात एकर होती अशी, बापाची तीस एकर अशी फुटी, राहिलेली पाच एकर फुटीवर तुझा नादच नाही. आपला गावात कोण नाद करत? अरे काय रे? डबल है आज सुट्टी नाही. आज असली फुग्याने पेट नाही सांगतो.
हा तर तर
हे आज मिलिटरीची आणणार आहे. साहेबांनी आपल्याला शंभर रुपये दिले, पडून टाकेल तुला.
फाडून फाडून टाक.
गावात कोण नाद करत नाही.
असा दारू पित फिर. लोकांचं नवरं कुठं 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 बायकाला घेऊन फिरतात आणि मुडदा खुशाल दारू पिऊन फिर. ते आपल्या बघ शेजारचा ती वाघ साहेब बघितलं का? वाघ साहेब हा रोज बायकोला पिक्चरला घेऊन जातात, पिक्चरला.
हा काय झालं? पिक्चरला वय.
हा
अगं मी बी त्याच्या बायकोला नेला पण नवऱ्याने मारलाच.
आहे का बघितलं? मी म्हणलं बघ त्यांना, त्यांच्या बायकोला म्हणलं बे, अरे मला मला तिथे आपल्या बायकोला घेऊन जातात.
मला वाटलं तिला नेती मग नेली असती.
अरे पिक्चर बघायचं सोड, पण रोज त्या नवीन नवीन साड्या, किती मांदळ्या साड्या आणल्या, महिन्याला साडी घेऊन येतात. तू काय घेऊन येतो रे मला?
ए, आता माग सात आठ महिन्यापूर्वी सक्रातीला घेतली होती की.
कधी घेतली होती?
आता सात आठ दहा महिन्यापूर्वी घेतली.
अरे त्याला झाली तीन वर्ष.
तीन वर्ष वय.
हा
आणि काय तसल्या साडी काय बघते का?
काय बघते ये इकडे वर.
हा, वर येऊन काय रट्टा खायचं?
रट्ट खायच्यात रट्ट ये.
हा, मला माहिती आहे असंच गोड बोलते निभार हात.
नाही बरं त्याला माहित आहे मार बसतो म्हणून तो लांब ना लांब बॉम्ब आलते.
तुला मी नीट सांगतोय, अजून सरळ चाल.
हा इकडे इकडे नाही मारत ये.
एकदा एकदा जर वाकडूत आलो ना तुला ही पोरच
हा हानचेल हानचेल ये हानचेल. दुसऱ्याची पोरं फेकून हान.
तुला ही पोर फेकून
पडेल पडेल. एकाना पोर इकडे इकडे चल. वर ये वर ये
लय हसा येतोय मला. आजी मुजी मुजी अरे माझं बबडं आता आल्या का निबर हसतंय गाव पडवान आला का पिशवी का सोड नाही. अरे फटक्या अरे मर्द गडी लागा एवढा नाद करायला नाही. अशी तुंबली पाहिजे पशी. एक नंबर.
वर ये वर ये इकडे.
हा, वर येऊन काय रट्टा खायचं सोपं आहे का वर?
नाही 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 मारत ये. नाही मारत खरंच नाही मारत ये.
बा मी सगळं गमतीनं म्हणत अगं लय लागतंय,
नाही नाही ये नाही मारत नाही मारत. माणसाचा माणसाचा आधार घेऊन तिकडेच फिरतो. ये इकडे
अगं लय लागतंय, अगं मुद्दाम हसतात म्हणून.
इकडे इकडे इकडे. नाही हे हातावर ये मग. ओज ओजू हात लय लागतोय हातावर.
नाही लय मारलंय परवा तुम्हाला.
हो.
ओय, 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 ओय. तुला वाटोळं वाटोळं
आल्यापासून बघते माणसाचा आधार करतोय आणि त्या साहेबांच्या तिकडेच जाताना लागला.
ना.
हा आता त्या
तुला कळत नाही काय?
एवढ्यासाठी वर तिकडे बोंबलत फिरलाय.
अरे यानं इथं टाळ ठेवलाय माझं मोठं दिमाग आहे. अरे कसला हसतोया
सर या इकडे सर. नव अरे आपलं गमती गमतीनं मारलं नाही,
तुझा हात लागतोय अगं.
गमतीनं मारलं आपलं.
ते आपलं माणसं हसतात म्हणून मुद्दा म्हणतोय.
नाही मारत आता नाही मारायचं.
नको अगं लय दुखतंय.
नव इकडे नाही मारत नाही मारत
का नकोय तुला शपथ आहे तो ती हसतय त्याची.
नाही नाही नव एक इचरीन इचरीन म्हणते पण मोडदा कधी सुधीतच ना. जाऊ बघावता सारखा पेलेलाच आहे. नाही विचारू का?
टाकी चिरून कुणाला भेटती मग?
आज इचरीन उद्या इचरीन म्हणते पण सारखा पेलेलाच आहे.
हा उतरूनच देत नाही आपण.
हा विचारू
शंभर दिल्या साहेबांनी.
विचारू का?
इच्छा लाजती काय आता?
नाही नका बाय मला लाज वाटते.
आता त्याच्या हिला लाज वाटती पण मला पण कसं तरी होतं.
हा तर चांगल्या गुदगुल्या होते त्या तुला. नाही आता विचारतेच.
टाकी चिरून.
नवा आपल्या लग्नाला किती वर्ष झाली हो?
हा अयो कशाला लग्नाचं काढते आता?
आता लगीन म्हणलं की लगीन लागतो या.
जातोच आपलं काहीतरी जातो जा तिकडं.
जा शेतच्या खाली पण मला इकडं जा म्हणलं.
थांब, मला लग्नात आठवाय जरा टाकली पाहिजे.
किती वर्ष झाले?
पाहुणे समज देणार नाही. मावशे तशी बघ नको डोळं फाडून. या बाग ऐक, फटच्या लग्नाला बारा वर्ष झाल्यात. किती? बारा. बारा वर्ष झाले, बारा झाले ती समजा देणार नाही.
बारा झाले का? बरोबर ध्यानात ठेवलंय की. आणि तो बारा वर्षात मला काय काय घेतलंय का ध्यानात?
ए तुला काय कमी पडलं तिथं?
न नो काय काय घेतलं सांग ना.
तुला काय काय कमी पडलं?
काय का देवा नुसतं अरे काय घेतलं ते तरी सांग ना.
तुला काय कमी पडलं सांग. ए मावशी ऐक, पाच पन्नास साड्या कपाटात, पाच पन्नास तोळ दागिने हिच्या अंगावर, आणि पाचव्या मजल्या पंख्याखाली झोपती या पट्टीच्या जीव.
हा ते काय हातात काय बांगडे तर आहेत का?
अजून काय पाहिजे?
बघितलं का कसं
आणि पंखा अशी पाच वर लावती, गार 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 गार.
पडल पडल, तुटला पंखा, गटू फुटला पार खाली. हा
पंख्याचा गट्टूच खराचा. पाचव्या मजल्या पंख्याखाली झोपती, अजून काय पाहिजे?
मोडद्याच्या आकाबाई कशी बोलती बघितलं का? तुमचं नवरं पेतात का?
पट्ट्या पितू की
पेतात का? हा असंच बोलतात का पेल्यावर? हा हे ज्या आकाबाई सांगते हा तुम्हाला काय सांगायचं? खुशाल मोडदा म्हणतोय पाच पन्नास साड्याने बॅग भरली. माझ्या आईबापानं माझ्या लग्नात पाच पाच
ए तुझ्या आई बाबाचं नाव घेतलं की पोर,
काय का
तुझ्या आई बापाचं नाव घेतलं नाही, हे पोरं सगळी फेकून आली.
मग काय तुझ्या आईबापाचं नाव घेऊ का सारखं?
माझ्या घरात तुझ्या आई बापाचं नाव घेतलं.
माझ्या आईबापानं माझ्या लग्नात पाच पन्नास साड्याने बॅग भरून दिली होती. पाच पन्नास थोडं सोनं घेतलं होतं, पण ह्या मुडद्याने एक फुटका मणी ठेवलं नाही का काय, हातात बांगडी सुद्धा ठेवली नाही, गळ्यात तर डोरलं ठेवलंच नाही, सगळं एकूण सगळं दारूवाल्याची भरती केली. ही अंगावली साडी बघितली का? रो ही साडी अंगावली मी त्या चंद्रकांत साहेबाच्या बायकोची आणली घरनं जाऊन, त्यांच्याच घरनं आणली होती मी.
असली काळी साडी आपण नाही घेतली. ए आ तर आला का असली वेळ दोनशे रुपयाची टिकली घेऊन आली. साहेब आपल्या बायकोच्या साड्या म्हणजे दहा दहा वीस हजाराच्या असतात.
हा तर तर हीच साधन.
ही दोनशे रुपयाची टिकली आमच्या बायकोला घुलावता का तुम्ही दोनशे?
हा तर
मला शंभर दिला, आबरू घालवली आमची सगळी.
हा इतकं तुम्हाला काय सांगायचंय, नुसतं मुडद्याने इतकी धुळदाण चालू, इतकी धुळदाण असं वाटतं ह्याला सोड चिठ्ठी द्यावावी आणि त्या जाधवाबरोबर जाधव साहेबा सगळं शिवाजी जाधवा सगळंच लगीन लावून घ्यावं वाटतं.
अयो हा तरी म्हणल्यावर पुढं का बसले ते या?
उशिरा आल्यापासून माझ्याकडे टकामाका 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 बघतात.
हा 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 अहो जाधव साहेब लय मारांनी मारायलो नाही.
हा करता का लगीन माझं सगळं?
हा करा की करा,
हा घरच्यांना विसरून आलाय का? आहेत का घरचे? आलेत का?
घरी गेल्यावर रटच यायचं तुम्हाला.
आलेत का? करू का लगीन मी? करू का?
बरं झालं माणसाला भांडे तुटी करायला बाय झाली आपल्याला, बरं झालं.
हा
हा मी काही इडे आहे काय तुमच्या संग लगीन करायला?
का
हा अग मला अरे मला बारा लेकर आहे ती, केलं असतं तुमच्या संग लगीन, पण मला बारा लेकर आहे ती.
हो मावशे, पट्याला बारा वर्षात बारा पोरं झाली, वर्षाला पोर.
हा माझं शेंडफळ कुठे?
हे बघ इकडे रे पोरा, इकडे. अरे एक मिनिट,
ये वर ये वर ये. शाबास. त्याला हा हा पोराला ना ढिला पडला गडी गडी.
वर्षाला पोर झालं. मुलं म्हणजे गुलाबाची फुलं.
हा बारा वर्षात बारा. ही माझं शेंड.
हाके
बस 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 बस.
कडव बस, कडव बस.
कधी आईनं कडव घेतलं होता का नव्हतं तुला? लय बेत.
अरे हे बघ, अरे कडव बस.
हा अरे तो काय का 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 बसा येतं का तुला?
आची गुची गुची शेंबड्या बेकडं. अरे वर बस, असं बस. हा हा येऊन अरे बस.
येऊ पिली लिली पिली लिली पिली पिली लिली पिली लिली. हो
अरे ह्याला कवा न कडव घेतला होता का नव्हता?
बसाना सुद्धा कडू सारखं कशाला का असली बारा लेकर ती माझं शेंड फळ आहे.
घसरतय कस? हो.
आणि खुशाला म्हणता की मी लगीन करीन. हा बळ तरी करील गेली असली पोरं सोडून. ह्याच्या घरचं ह्याच्या प्रपंचाचं नाथ महाराजांनी वर्णन केले. नाथ महाराज म्हणतात की नवरा नको नको पाहिजे, परंतु कोणता आणि कसा नाथ महाराज आपल्या भारुडातून सांगितले. फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, तिथं शिवायला दोरा नाही. ज्याच्या घरामध्ये फाटकं तुटकं कसं ना, परंतु शेवटी पुण्याच्या पुरतं तर ज्या घरामध्ये जर दोरा मिळत नसेल ना तर असला नवरा नको. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
हे दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हा दादाला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो शाबास. अहो फाटकं तुटकं का ना, परंतु शेवट पुण्य असता येतं. पण ह्याच्या घरात खायला काय काय घरात काय
खायला काय त्या बायका सांगतात की तुम्ही बाहेर गेला की तुमची बायको काय काय करून खाती.
काय करू खाते?
तुम्ही बाहेर गेला की तुमच्या घरी श्री बालाजीचा थाट असतो.
बालाजी
श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी.
बर, शाबास. गोल रिंगण का
एवढं खातील म्हणती घरी काय नाही.
बघितलं का?
हा आई बाबाचं नाव
अहो माझ्या बापाच्या घरी सासरवड सासरवाडीला आल्यावर खाल्लेलं सांगतोय. अहो जावयाचा थाट किती असतो सासरवाडीला आल्यावर माहिती आहे का?
ए?
मग ते येताना कोणाचे का कपडे घालवले, दुसऱ्याचा शर्ट, तिसऱ्याचा बूट, चौथ्याची मोटरसायकल, आणि ह्याचा थाट मात्र तिथं आल्यावर पाचशे पकवान जेवायला.
ए, चाल काय तिथं ए?
आणि माझ्या घरी खाल्लेलं सांगताय बापाच्या घरचं. ह्याच्या घरात खायला काय?
काय
कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही. अहो कळणा कोंड का ना, परंतु कमीत कमी ते चवदार लागण्यापुरतं त्या भाजीवर तेल वतले त्याच्या ऐपत पाहिजे. जर का त्याच्या घरामध्ये जर तेल नसेल ना तर असा नवरा नको. दादला नको गो बाई मला नवरा नको गो बाई, दादला नको गो बाई मला नवरा नको गो बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको गो बाई मला नवरा नको गो बाई.
ये दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अहो घरात खाया नसू द्या, आठ आठ दिवस उपवास काढता येतं. काय झालं?
नाही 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 मगापासून बोबाती हा तेल नाही तेल नाही म्हणून.
रांगतच आला
आणि फट्ट्या पाट पाच वाजल्यापासून लगडीनं वाहतोय डब्याने वत्ती कश कुठं वत्ती तेलाच्या डबाने.
आहे का? मोडदा सुधीत असतो का? जाधव साहेब हे सुधीत आहे का? अहो पहाटे पाच वाजता उठतया, दारवाल्या दार उडून दारू घेऊन येतोय आणि लगडीनं पाणी वाचायला वाटतं, मी तेलाच डबं वाहतोय. हे सुधीत असतो का मोडदा?
अगं मला वाटते तेलच आणतोय. अगं त्या डब्यावर सरळ सरळ लिहिलंय जेमिनी सूर्य फुल तेल.
काय जेमिनी लिहिलंय?
या फट्ट्यानी डोळ्याने बघितलंय.
आर बघितलंय, पण ती फोडून तेलाचं डबं ते पाण्याला केल्यात.
कोणी केलं रे? मंगेश घरी येऊन काय आमचा डबं कोण करतो? हा मंगेश हे चांगलं नाही,
हा चांगलं नाही, हे चांगलं आहे का पेन?
हे चांगलं नाही, काय चांगलं नाही.
हा अहो घरात खायलाच नसलं तरी चालते, आठ आठ दिवस उपवास करता येतं. फटकं तुटकं असलं तर शेवटी पण असता येतं, परंतु घराचा निवारा तरी चांगला असावा.
निवारा मगाशी ए मगा सांगितलं साहेब, पाच मजली माडी फट्टेच आहे का नाही?
ह्याचं घर बघितलं का नाही? काय पाच मजली?
पाच मजली माडी.
तुम्ही सांगा साहेब मला, पाच मजली जर माडी असली तर मरायच्या देवळात झोपा जाईल का हो?
ए
रोज मरायच्या देवळात झोपा जाते
साहेब मर्याच्या देवळात झोपायचं आहे कारण आहे बरं का.
का?
मी असा रातचा आहे मावशी, आता रातचा दारू पिऊन आलो ना, किती जरी कडी वाजवली ही काय उघडत नाही. आणि कडी उघडली तर थोबाना तर बेल घेऊन दारात असते.
हा हो, नडगे नडगे फोडल्यात लोकांनी.
ही जर आपल्या नाडग्या फुटल्यापेक्षा मपला मी मर्याच्या देवळात झोपाय जातो. पाच सहा कुत्रीन मी
हा माती करून झोपता का?
निवांत तू. अगं तुझ्या मारापेक्षा ती कुत्री परवडली.
हा, तुझी भावकी म्हणजे कुठं जाणार आहे?
मग एक नंबर रे झोपला.
हा, चावत नाही ती.
ए तू तू का बस.
सकाळ सकाळी उठून बघावं तर कुत्रे ह्याच्या जागेवर, हे कुत्र्याच्या जागेवर.
ए सगळं कशाला सांगते यार?
हा, सगळं कशात सांग.
तुला अक्कल बिक्कल आहे का?
हा, फोडा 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 फोडा.
एका थोबाडीतच पाडे. आगावपणा करलो मगापासनं मी
नुसताच मुडदा म्हणतो मी हाणेन कावा तरी, नुसताच म्हणतो मी हाणेन कावा तरी. आता हे कवा हाणायचा कोणास तो?
हाणीन कवा तरी पण हाणीनच.
हा हाना.
मगापासनं बघ, इथं आल्यापासनं पाहुणं मला वास येतोय, कोणतरी पिऊन आलंय,
हा, पेलय कोणतरी पेलय,
कोणतरी पिलंय हो,
वासाची दारू पेले आणखी, असं तसं नाही,
कोण पिलंय?
वासाची दारू.
आल्यापासून मला वास येतोय चिकू खाल्ल्याचं, कोणतरी पिलंय कोण.
बघितलं का? शिकू खाऊन आले.
माझी काय संपली होती की पन्नास रुपये, अगं शंभर तरी
हा, दे पन्नास रुपये. कशाला
संपली, आता आणावं लागेल की.
दारू सोड की मग.
ए काय हसती काय?
ठीक आहे, पन्नास रुपये मलाच मागतोय की पन्नास रुपये पियाला.
हा कोणतरी पिलंय पण मला देणार नाही.
हा, नाही देणार.
काय म्हणत तू?
नवा ह्याचं घर जर पाहिलं, ह्याचं घर बघितलं का? मोडकाच्या घराने तुटका छप्पर, मोडकाच्या घराने तुटका छप्पर, तिथं देवाला देवघर नाही. हा मोडकं तुटकं का घराचा नंबर होता, त्या घरामध्ये देवासाठी देवघर असावं, दारामध्ये तुळशी वृंदावन असावं. ज्याच्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे, ज्याच्या दारामध्ये तुळशी वृंदावन आहे किंवा घरामध्ये देवघर नाही, असा नवरा नको. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग
बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो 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 हो. पळ त्या पोरीच्या मागे, त्या बाय पळ पळ. तू तू हातार वडून फाडाय पाहिजे तुझं चांगलं. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस इथे नाही. ए कोणता रस
ही काय ही ही रस आता इथं नाही, संपलाय सगळा.
इथं नाही, संपला झाला,
आहे काय रस नाही राहिला, हे रस इथं नाही, हे काय इथं नाही, माझ्याकडे नाही, कोणाकडे नाही.
रस नाही राहिला इथं कुठं? अरे ह्यो नाही रस, संतांनी सांगितलंय परमार्थाचा रस इथं ह्यो नाही, भक्तीचा रस पाहिजे.
मग
अरे ह्यो काय रस सगळीकडे मिळतो या. हा
ह्यो रस लोक लोक नाही त्या व्यसनाला लागते म्हणून मी पिऊन पिऊन संपवायची ठरवलं.
संपवला तो रस म्हणजे कोणता? भक्ती मार्गाचा आपल्या प्रपंचामध्ये नाही, इथं म्हणजे प्रपंचात आहे का?
मला वाटलं
तर असं जर रस सेवन करायचं असेल ना तर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी. जर तुमच्या ज्ञानामध्ये जर भर पाडायची असेल ना तर या ठिकाणी येऊन नाचा, कीर्तनात नाचा, भजनामध्ये नाचा, तुम्हाला कुणी नाव ठेवणार नाही. परंतु आपला समाज नको त्या ठिकाणी नाचतो, नाचायला सुद्धा जागा लागते. पण आपला समाज दारू पिऊन कुठेही नाचतो, जागरणात नाचतो, गोंधळात नाचतो, तमाशात नाचतो. अहो नवे नवे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करतात पोर, तरुण पिढी. आणि खुशाल एखाद्या किल्ल्यावर जायचं, ज्योत पुटवून आणायची आणि येताना शहरातून दारूचे बॉक्स आणायचे आणि आणल्यानंतर गावामध्ये मिरवणूक काढायची आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर दारू पिऊन नाचायचं. अहो छत्रपती शिवाजी महाराज कधी दारू प्यायले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वागणुकीसारखी वागणूक कोणाची नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वागणुकीचं उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर इतिहासात प्रसिद्ध असं उदाहरण आहे की ज्यावेळेस आपल्या मराठी सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांना कल्याणच्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून आणली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काहीतरी आपल्याला नजराणा म्हणून द्यावं, काहीतरी बक्षीस म्हणून द्यावं, काहीतरी मुलूक बक्षीस द्यावा म्हणून त्यांनी कल्याणच्या सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांना देण्यासाठी आणली होती. मेण्यामध्ये घातल्याने तिला वाजत गाजत त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये आणलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, राजे आम्ही तुमच्यासाठी मोठा नजराणा आणलाय. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना की असं कोणता नजराणा आणला? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आसनावरून उठले आणि त्या मेण्याजवळ गेले आणि मेण्याजवळ गेल्यानंतर त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मेण्यातील स्त्रीचा घुंघट उघडला आणि त्या चेहऱ्याकडे पाहिल्याबरोबर त्यांच्या तोंडातून एकच शब्द आले, अशीच असते आमची माता सुंदर रूपवती, झालो असतो आम्ही सुंदर वदले छत्रपती. जर का आमची आई जर तुमच्यासारखी सुंदर असते ना तर आम्ही देखील तुमच्यासारखं सुंदर जन्माला आलो असतो. असे छत्रपती शिवाजी महाराजांची वागणूक होती की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या स्त्रीला आपल्या आईची उपमा दिली, तिने वाजत गाजत खाना नारळ ओटी भरली आणि तिला वाजत गाजत तिच्या घरी नेऊन गेला. असे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपला वीस एकवीस वर्षाचा तरुण वर्ग दारू पिऊन नसतो आणि म्हणतो कसा, राजे पुन्हा जन्माला कशासाठी? तुमचा तमाशा पाहण्यासाठी. आपल्या मनगटामध्ये तेवढी ताकद पाहिजे. परत छत्रपती शिवाजी महाराजांना कशाला तुमचा नगानाच पाहायला बोलावता? अहो छत्रपती शिवाजी महाराजांसारखी वागणूक नाही. म्हणून एका जनार्दनी समरस झाली तोरस येथे नाही, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला.
दारू संपली, उतारली. आज या ठिकाणी.